विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेब सिरीज 25% पुढारी, 100% उधारी.
एकदाच आवरलं आज. पांडुरंगाचं दर्शन घेतो आणि कामाला सुरुवात करतो आज.
ओ, लवकर या.
अरे अजून दारातच आहे का लगेच लवकर येऊ? अरे 10-5 मिनिटं इकडची इकडे होतील.
अहो तसं नाही म्हणत आहे. तुमचं काय आहे, तुम्ही तिकडे गेले ना तिकडचेच होतात. 12 पिपळ्याचे मुंज आहे तुम्ही, एक जागेवर थांबत नाही. लय गिऱ्हाईक आहे, तुम्हाला कोणी भेटत, म्हणून म्हटलं लवकर या.
अरे गिरायक म्हणजे मग माणसं संग बोलू नको का? का तसाच येऊ माग?
तर चांगल्यासाठीच म्हणते.
हा, का तोंडाला कुलूप बांधू? तू एक सांगायला लागलीस मला.
अहो तुमच्या चांगल्यासाठीच म्हणते, जेवण करायला लाव, जेवण करायला लाव.
काय मला सांगते चांगले, 10-5 मिनिटं इकडे तिकडे होत असते.
जा 4 वाजता या जेवायला.
4 वाजता म्हणजे थोडीफार कळ काढ माझ्यासाठी. वाजीत गाजीत आणलंय तुला, असं तसं नाही आणलं.
म्हणूनच तुमच्या चांगल्यासाठीच म्हणते, जेवायला लवकर या, तिकडेच नका जाऊन बसू.
बरं बाबा, येतो लवकर. येऊ का मग?
जा.
आणि चांगली जरा भाजी कर.
हा, खऱ्याची दुनियाच नाही राहिली. ज्याचं करायला जाऊ भलं ते म्हणतं माझंच खरं.
जय सद्गुरुनाथ महाराजा. पोटाला भाकर नको मला, पैसा अडका नको मला, फक्त माझी दारू सुटू दे रे देवा, म्हणजे सुखाने संसार होईल माझा.
अय पिदाड्या,
अरे तू आहे काळ्या शान्या, तो थोबाड बघितल्यावर आज दिवस चांगला नाही जायचा माझा.
ए सुरजा, अरे बायको भेटत होती का? मी करून दिली तेव्हा तो संसार झालाय.
मग काय,
आणि इथं देवाच्या दारात येऊन, देवाच्या दारात येऊन हे नखरे करतोय तू.
मग काय उपकार केला काय तो? उपकार केला काय तू? देव काय पळाला का?
उपकार केला चांगली कामरात लात घालू का? निघ. दारू पिऊन देवाच्या दारात येतोय.
काय नाना कुठं?
मंदिरात गेलतो ना.
होय का?
हा, चला येऊ का?
बरं आहे बरं आहे, या मग.
काय वाहिनी
काय
एकट्यात चालल्या?
मग आता काय सारे गावाला घेऊन जाऊ का?
नाना कुठे आहे?
आता मला नाही माहिती नाना कुठे आहे, गोकळ्यात असेल कुठं सकाळपासून. मी रानात काम करत होते, मला काय माहिती आता.
नाना मी गावात बघितलाय, पांदीला होता झाडात, कोणा तरी संग गप्पा मारीत होता.
गावात पांदीत, गावात झाडात गप्पा मारत होता.
हा, झाडात. हा हा, मला काय माहित, बघ मी चालू.
कोणासोबत? गप्पा मारत होतो हे बरं माहितीये, आणि कोण होतं हे बरं नाही माहित. काय माणूस आहे बाई हा. येऊन दे घरी आज, आज बरी गतच नाही.
या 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 या.
काय रे?
आले का गाव कोळपू?
अरे जरा नीट बोल. गाव कोळपायला गेलतो का?
हा?
गावात गेलतो मठात पाया पडायला. नीट भाषा कर.
हा हा, अगो बाई, म्हणजे उलटा चोर कोतवाल को दाटे काय? हा.
अरे जरा नीट हे कर तू. तोंड फोडीन चांगलं तू.
मी पण
कुणी तो डोक्यात हे असं घातलंय?
कोणी डोक्यात घातले. खरं खरं सांगा, तुम्ही कुठे गेले होते? मी दिवसभर रानात राब राब मारायचं आणि तुम्हाला काम करायचं म्हटलं का टाइम भेटत नाही, आणि गावभर कोळपाला बरं टाइम भेटतो. हा.
काय कोळपिलं रे गावात मी? आणि काय बोलती तू? का जरा भाषा नीट बोल.
आता बाई मी काय भाषा बोलली? मी नीटच बोलू राहिले तुम्हाला.
काय नीट बोलती तू?
हा?
ही नीट बोलण्याची भाषा आहे तुझी?
नाही नाही, मला नीट बोला म्हणतात आणि तुम्हाला पटत का ते पांदीत, रानात, मळ्यात, झाडाच्या माग, हे पटत का तुम्हाला?
अरे काय बोलती तू? मी देवाच्या पाया पडायला गेलो आणि या संशय घेते होय.
अहो जरा नीट वागा, सारा गावात लोक तुमचे थुतू करू राहिले.
अरे जरा नीट बोल, काही बोलू नको. तो जिबीला हाडा असल्यावानी.
तुम्हाला तिकडं कांड करताना काही लाज नाही वाटत आणि मला बोलायला जिभेला हाड नाही हाय ना?
तुला कुणी सांगितलंय? तुझ्या डोक्यात कुणी घातलं? हा.
सुरजा भाऊजी भेटले होते आणि त्यांनी सांगितलं तुम्हाला, त्यांनी तुम्हाला त्या पांदीच्या मागं पाहिलंय.
अरे तारे, तो मंदिराच्या बाहेर तो सूर्य भेटला होता आणि त्या पिदाडाने सांगितलं होय तुला.
आ सुरजा भाऊजी, इकडे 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 थांबा थांबा, इकडे इकडे
ए भांगऱ्या जाऊन ये. तू आमच्या
मला पिजाड्या म्हणतो काय? कसा इंगा जिरला तो नाना.
इकडे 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 इकडे.
घरात कळ लावतो होय तू.
तिथे कुठे त्यांच्या मागे तुम्ही पळू राहिले?
हा मग बघ ना तू.
हा, पहिले मला सांगा तुम्ही काय नाटक सगळं.
त्याने तर झक मारली, त्यालाही विचार तू काय त्याने लावलंय. हा बघ तू त्याच्याकडे चल, त्याच्याकडे बघतो काय ऐकतो, काय म्हणती तू?
ते कोण पळू राहिला कडे लांब लांब? ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका, इकडे इकडे ऐका ऐका ऐका. मला आता कळालं, त्या सूर्यानी आपल्या दोघांमध्ये भांडणं लावायची आग लावलेली.
हा हा मग आता ही आग तुला कळते का? आपल्या घरात घेते लोकांचं निघ ऐकती आणि आपल्या आपल्यात घेते भांडणं लावून.
मग आता तुम्हाला म्हणला तसं म्हणून मी तुम्हाला म्हणत होते, तुम्हाला नीट बोलायला काय आलं होतं मग?
अरे मग लोक तुला माझ्या विश्वास नाही, लोक विश्वास आहे.
त्या सूर्याला आता मी सोडत नसते.
आता या इळक्याने त्याचं चांगलं हाण, त्याचं मुंडकं टोच.
त्याचा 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 मुंडकं तंगड दोन्ही बी तोडतेच आता.
बघ त्याच्याकडं,
आ थांब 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 थांब. आ थांबा, आ भाऊजी थांबा थांबा तुम्ही आता, थांबा तुम्ही, थांबा तुम्ही आता, थांबा.
त्याला सोडायचं नाही. हा त्याला आहे ना, त्याला ठोकूनच काढायचं, त्याला ठोकून काढायचं.
नमस्कार रसिक मायबाप प्रेक्षक हो, आपल्या सगळ्यांच्या मनोरंजनासाठी अगदी नवी कोरी आणि आपल्या सगळ्यांना खळखळून हसवणारी अशी एक वेब सिरीज घेऊन येत आहोत, विलास पंडित मेहेकरीकर, 25% पुढारी आणि 100% उधारी. त्यासाठी आजच
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
लाईक करा.
घंटा दाबायला विसरू नका.
आणि हो, शेअर करायलाही विसरू नका.